बदलापूर पूर्व येथील कात्रप तलाव परिसरात रविवारी सकाळी नागरिक सहभागातून एक सकारात्मक आणि प्रेरणादायी उपक्रम पार पडला. कात्रप तलाव येथील मॉर्निंग वॉक ग्रुपच्या सदस्यांच्या वतीने नवनिर्वाचित नगराध्यक्ष तसेच प्रभाग क्रमांक 15मधील नवनिर्वाचित नगरसेवक व नगरसेविकांचा नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष मा सौ रुचिताताई राजेंद्र घोरपडे तसेच प्रभाग क्रमांक 15चे नवनिर्वाचित नगरसेवक मा श्री आदित्य नरहरी पाटील, नगरसेविका मा सौ हर्षल घोरपडे आणि मा सौ हर्षदा उमेश पवार यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सकाळी 8 वाजता कात्रप तलाव परिसरात आयोजित या कार्यक्रमाला मॉर्निंग वॉक ग्रुपचे सदस्य, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाही प्रक्रियेतून निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींप्रती कृतज्ञता व्यक्त करणे आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देणे हा या सत्कारामागील मुख्य उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले.
स्टेडियम सारखं स्टेडियम आपल्याला या बदलापूरमध्ये करायचं आहे. तुमची जी लाईटची समस्या होती पूर्वेला, त्याच्यासाठी आमदार साहेबांनी टाटा कंपनीशी चर्चा करून, मुख्यमंत्र्यांशी बोलून, ऊर्जा मंत्र्यांशी बोलून ह्या टाटा कंपनीची कडून लाईट घेऊन कात्रप येथेच मोठा टॉवर उभा करणार आहे, जेणेकरून आपल्या पूर्वेला जी लाईटची समस्या उद्भवतीये ती ह्याच्या पुढे कधी उद्भवणार नाही. 260 कोटीची आपली पाणी व्यवस्थेचं काम आपलं चालू आहे. सगळ्यात पहिली जलकुंभ तर तुमच्या इकडचंच आपण चालू केलेलं आहे. असंच पूर्ण बदलापूरमध्ये आपले जलकुंभ जे उभे राहिले आहेत त्यांचं काम चालू झालेलं, म्हणजे त्यांचं पाणी सोडायचं काम चालू झालेलं आहे टप्प्याटप्प्याने. त्याच्या व्यतिरिक्त आणखीन योजना आहे, त्याच्यामध्ये आणखीन काही ठिकाणी आपण जलकुंभ उभारणार आहोत. म्हणजे भविष्यामध्ये आपल्याला पाणी टंचाई सुद्धा राहणार नाही. 5 लाख लोकसंख्या आपल्या बदलापूरची झालेली आहे. त्याच्यामुळे जेवढा जास्तीत जास्त ह्या बदलापूरसाठी करता येईल, कारण काय हीच एक संधी आहे आम्हा सगळ्यांना की जे 5 लाख लोकसंख्येसाठी अपेक्षित आहे सगळ्या मूलभूत सुविधा त्या आता द्यायच्या आहेत. तर ह्या अशा मोठे मोठे प्रकल्प आहेत. तसेच आपला ईस्ट वेस्ट आपल्या इथे कात्रपच्या इथूनच आपला ब्रिज दुसरा होणार आहे, कारण का नगरपालिकेच्या इथला एकच ब्रिज असल्या कारणाने खूप वाहतूक कोंडी तिथे नेहमी होत असते, कारण का तिथे बाजूला शाळा आहे आणि छोटा ब्रिज असल्या कारणाने त्या एका ब्रिजवरच, तरी आपल्याला इथे पर्यायी बोगदा आहे, पण कधी कधी तिथे सुद्धा वाहतूक कोंडी होते. त्याच्या बाजूला जवळच कात्रप आणि बेलवली असं एक उड्डाणपुलाचं काम होणार आहे. आपल्या निवडणुकीच्या आधीच त्याचं भूमिपूजन होणार होतं, पण निवडणूक अचानक डिक्लेअर झाल्यामुळे ते काम थांबलं. पण आता ह्याच्या पुढे जी जी कामं मंजूर झालेली आहेत ती कुठलीच कामं थांबणार नाहीयेत. आपल्या शहराच्या विकासासाठी जे काही काम अपेक्षित आहे ती सगळी कामं आम्ही ह्या पुढील 5 वर्षात पूर्ण करणार आहोत. जे एकदमच मोठे प्रकल्प आहेत, उदाहरणार्थ आपली मेट्रो, त्या मेट्रोचं काम खूप मोठं आहे, पण ह्या पुढील 5 वर्षात ते काम सुद्धा मार्गस्थ लागणार आहे, जेणेकरून 5 वर्षानंतर तुम्हाला मेट्रोचा उपभोग घेता येईल. इथून डायरेक्ट तुम्ही वेस्टर्नला पोहोचू शकतात, अशी जी रूट आहे आपला मेट्रो 14, तर त्याचा उपभोग आपल्याला घेता येईल. अशा सगळे आमचे जे प्रकल्प आहेत ते आमदार साहेबांच्या माध्यमातून जास्तीत जास्त पाठपुरावा करून लवकरात लवकर कसे चालू होतील याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. तर आपणा सगळ्यांचे सर्वप्रथम मी इथे मनापासून धन्यवाद देते की मी कोणाच्याच घरी पोहोचली नाही, पण माझ्या या उमेदवारांनी, माझ्या या नगरसेवकांनी मला सगळ्यांच्या घरोघरी पोहोचवलं आणि एक विश्वास माझ्यावर दाखवला की जर एक महिला घर सांभाळू शकते तर ती शहर सुद्धा सांभाळू शकते. आणि माझ्यासाठी पाठीशी तर एवढे सगळेजण आहेतच, सगळे बदलापूरचे इतरही नगरसेवक आहेत, आपल्या ह्या बदलापूरचे आमदार साहेब आहेत की ज्यांनी स्वतःच्या निवडणुकीत एवढं काम नसेल केलं तेवढं काम माझ्यासाठी केलं, या माझ्या निवडणुकीसाठी केलं. त्यांनी मुख्यमंत्र्यांची सभा इथे लावली का तर आपले मुख्यमंत्री किती कार्यशील आहेत, त्यांच्या काय काय संकल्पना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी खास करून इथे बोलवलं. आणि आम्ही आता ह्या विकास निवडणुकीच्या प्रचारामध्ये फक्त आणि फक्त विकास कसा करणार आहोत आम्ही एवढंच, म्हणजे आम्ही तुमच्यासाठी काय करणार आहोत एवढं आम्ही सांगितलं आणि ते तुम्ही ऐकून घेतलं आणि त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आम्हाला जास्तीत जास्त मतदान करून भरघोस मतांनी आम्हाला विजयी करून दिलं. त्यासाठी मनापासून तुमचे मी धन्यवाद देते.